दिवसभरातील लोकवृत्त दिनांक 9 सप्टेंबर 2024, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. नमस्कार, मी धनश्री भिडे. लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजचे दिवसभरातील लोकवृत्त. वडूजमध्ये आज हुतात्मा दिन कार्यक्रम. मामलेदार कचेरीवर 9 सप्टेंबर 1942 रोजी काढण्यात आलेल्या मोर्चावर इंग्रजांनी केलेल्या गोळीबारामध्ये शहीद झालेल्या हुतात्म्यांना मान्यवरांनी वाहिली श्रद्धांजली. हुतात्मा स्मारकात स्वातंत्र्य सेनानी व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. नागनाथअण्णा नायकवडी यांनी सातारा मध्यवर्ती कारागृहाच्या 18 फूट उंचीच्या तटावरून मारलेल्या ऐतिहासिक उडीला उद्या दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी 80 वर्ष पूर्ण. या निमित्ताने सातारा जिल्हा कारागृहासमोर नायकवडी स्मारक समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. सातारा स्वारगेट ई बसमुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड. तिकीट दरात तब्बल 90 रुपयांची वाढ. 12 मीटरच्या बसऐवजी 9 मीटरची बस असल्यामुळे प्रवासी क्षमतेत घट. झेंडू उत्पादकांना बाप्पा पावला, दराने गाठली शंभरी. ऑरेंजला अधिक दर. कृत्रिम फुलांच्या माळांमुळे मागणीत घट. साताऱ्यात आलिशान कार आता चोरट्यांच्या रडारवर. ऑटोलॉक कार चोरीला. रस्त्यावर कार पार्क करणाऱ्यांचा जीव टांगणीला. साताऱ्यात पावसाची विश्रांती पण ढगांची गर्दी. पावसाने उघडीप दिल्याने नागरिकांना गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मोकळीक. सातारा शहराच्या प्रमुख भागातील हायमास्ट दिवे बंद. बंद दिव्यांमुळे रस्त्यांवर पडतोय अंधार. अंधाराचा फायदा घेऊन चोरी होण्याची शक्यता. नगरपालिकेने लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय परिसरात डासांचा प्रादुर्भाव. संग्रहालय ते सुभाषचंद्र चौक दरम्यान पदपथाच्या कडेला वाढलेल्या गवतामुळे डासांची उत्पत्ती. नगरपालिकेने औषध फवारणी करण्याची नागरिकांची मागणी. शाहूनगरमधील विद्यानगरचा 2 वर्षांचा अंधार दूर. विद्यानगरचा भाग दिवाबत्तीने उजळला. नागरिकांचा याकामी बऱ्याच दिवसांपासून पाठपुरावा. चितळी माहुली रस्त्यावरील पूल गेला वाहून, गैरसोयी आल्या धावून. बांधकाम विभाग लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. नागरिकांकडून पूल दुरुस्तीची मागणी. महामार्गावरील बोरगाव उड्डाणपुलाचे काम तातडीने पूर्ण करा, नागरिकांची मागणी. एकेरी वाहतूक आणि पुलाच्या कामामुळे होते सतत वाहतूक कोंडी. अपघाताचे प्रमाणही जास्त. कास पठारावर गव्यांची दहशत. कुसुंबी मुऱ्यात बैलावर केला हल्ला. मानवापाठोपाठ प्राण्यांनाही लक्ष्य. शेतकरी चिंतेत.
कासपठारजवळील कासाणी मोऱ्यात सततच्या पावसाने शेतीचे नुकसान. वन्य प्राण्यांमुळेही शेतकरी आर्थिक अडचणीत. शासनाने पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कराडला हद्दवाढ भागात चोरट्यांचा धुमाकूळ. चोरांच्या हालचाली सीसीटीव्हीत कैद. पोलिसांकडून गस्त वाढवण्याची नागरिकातून मागणी. वनवासमाची तालुका कराड येथील रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा. 2 तोळ्याचे दागिने असलेली बॅग केली परत. प्रवाशाला शोधण्यासाठी चालकाची तळमळ. उमरजमध्ये शाळा महाविद्यालय परिसरातील हुल्लडबाजांवर निर्भया पथकाकडून कारवाई. बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस दल ॲक्शन मोडमध्ये. पाटणमध्ये अतिपावसाने सोयाबीनचे नुकसान. शेंगांची संख्या निम्म्यावर. उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता. स्थानिकांमुळेच महाबळेश्वरचे रस्ते खराब. सार्वजनिक बांधकाम विभागाचा जावई शोध. बांधकाम विभागाच्या नोटिसीमुळे नागरिकात संतापाची भावना. प्रशासन ठेकेदाराला अभय देत असल्याची केली तक्रार. रहिमतपूरमध्ये डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव. आठवडाभरात रुग्णांची संख्या 15वर. आरोग्य विभागाकडून शोध मोहीम. डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी लोकांमध्ये केली जनजागृती. कोरेगावमध्ये महिला होमगार्डमुळे हरवलेले 25,000 मिळाले परत. गृहरक्षक दलाच्या महिला कर्मचारी ज्योती बर्गे व स्वाती जाधव यांच्या सतर्कतेमुळे मिळाली रक्कम. तर हे होतं सातारच्या क्रांतिकारी इतिहासाचे प्रतिबिंब असणारे लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.